कोबी घेऊन एक एवढा कोबी घ्यायचा, दोनच पराठे बनवायचे आहेत मला, तर त्याच्यातला निम्मा कोबी मी घेणार आहे. इथे पातेल्यामध्ये तेल गरम करून ठेवलं आहे. आपण आता कोबीची भाजी करणार आहोत. तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते थोडंसं. जिरं व्यवस्थित फुललं की त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. लसणाची पेस्ट, लसूण ठेचून टाकला तरी चालेल किंवा मग खिसून वगैरे घेतला तरी चालेल. लसूण चांगला परतून घेऊयात आपण. आता आपण थोडीशी हळद टाकू, थोडंसं हिंग टाकूयात, थोडासा काळा मसाला टाकूयात. मुलं कितपत तिखट खातात त्या हिशोबाने आपण थोडासा तिखट टाकूयात. ते यामध्ये मी आता कोबी जो बारीक किसून घेतला होता तो पूर्ण सर्व कोबी टाकून देत आहे. यात थोडंसं मी मीठ टाकून घेतलेलं आहे आत्ता आणि आपण हे व्यवस्थित हलवून घेऊयात. तर छान हलवलं, याला आपण शिजवून घ्यायचे, पण शिजवायला ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. मी सांगते तुम्हाला वाफेवर शिजवून कसं घ्यायचं ते. आपण ह्याच्यावरती ताट ठेवणार आहोत आणि ताटामध्ये पाणी टाकून हे वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर आता ही भाजी करण्यामागचं कारण काय, कधी कधी असं होतं की भाजी आपण कोबीची करतो पण ती शिल्लक राहते आणि ती संपत नाही. तर मी आता भाजीच करत आहे पण मी पराठ्यासाठी करते. जर इन केस तुमची कधी भाजी शिल्लक राहिली तर ती तशीच टाकून न देता आपण पराठे त्याच्यापासून कसे बनवायचे हे बघत आहोत. मध्ये मध्ये आपण झाकण काढून त्याला एकदा हलवून घेणार आहोत, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. आता तुम्ही त्याच्यामध्ये डाळ शिजवलेली, म्हणजे प्रॉपर आपण जशी भाजी करतो तशी केली तरी काहीच हरकत नाही, पण ती जर का शिल्लक राहिली तर पराठे कसे बनवायचे हेच आपण पाहूयात. आपण बघत आहोत की भाजी ही शिजत आली आहे आणि त्याच्यामधून वाफा वगैरे निघतायत. आपण इतर वेळेस काय करतो, आपण जेव्हा कोबी चिरतो तेव्हा त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं आणि त्यामुळे पराठे व्यवस्थित होत नाहीत. ते पराठे लाटताना फुटतात, भाजतानाही नीट भाजता येत नाही. त्याच्यासाठी भाजी जर केली तर आपण बघू शकतो की यातलं सगळं पाणी हे गेलेला आहे, भाजी एकदम कोरडी झालेली आहे. त्याच्यामुळे आपण ही अशी भाजी जर करून घेतली आणि त्याच्या कोबीचे पराठे केले तर चवीलाही छान होतात आणि ते फुटायचं प्रमाण किंवा चान्सेसही कमी असतो. आता पूर्णपणे ही भाजी आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यावरच आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. भाजी थंड झाली आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. हे मिश्रण आपण काढून घेतले. आता कोबीची भाजी कोथिंबीर टाकते, त्यात थोडासा ओवा पण टाकून घेऊयात आपण. इथे ओवा पण ओवा नाही आहे, सॉरी, तीळ टाकून घेऊयात. यात थोडंसं तीळ जरा हातावर आपण चोळून ह्याच्यामध्ये ती ओवा पण टाकलेला आहे, सॉरी. यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ टाकून घेत आहोत. गव्हाचं पीठ टाकलं आहे. एक चमचा मी डाळीचं पीठ टाकते आहे, एक चमचा मी बारीक रवा टाकत आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी थोडंसं चाट मसाला टाकते, अगदी ऑप्शनली नाही टाकला तरी चालेल, पण थोडासा पराठा चटपटीत व्हावा म्हणून मी टाकत आहे. आता ह्या पराठ्यामध्ये तुम्ही जर का पावभाजी मसाला टाकला तरीही चालेल, त्यामुळे थोडीशी चव छान होऊ शकते पराठ्याची. मी आता चाट मसाला टाकलाय, पावभाजी मसाला नाही टाकला. हे सगळं आता मिक्स करून घेऊयात आपण. आणि आत्ता लगेच पाणी टाकायची गडबड करायची नाही भिजवायला, कारण कोबीच्या भाजीमध्ये पाण्याचा अंश बऱ्यापैकी आहे. गरज वाटली तर आपण पाणी वापरणार आहोत, पण आत्ता सध्या तरी सगळं मिक्स करून आपण चेक करूया की पाणी लागलं तर थोडं थोडं टाकून आपण त्याचा चपातीला भिजवतो तशा प्रकारे गोळा करून भिजवून घेऊयात. आता मी थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मऊ असं मळून घेणार आहे. बऱ्यापैकी पाणी वापरावं लागलेलं आहे, कारण आपण कोबीमध्ये भाजी केल्यामुळे त्यातला पाण्याचा अंश पूर्णतः निघून गेला होता. पण हेच जर आपण कच्चा कोबी वापरून पराठा करायचा म्हटला तर पराठे खूप खूपच म्हणजे कणिक खूप पातळ होते आणि कारण त्याला भरपूर पाणी सुटतं आणि चव येत नाही. भाजीमध्ये पूर्ण मसाले उतरलेले असतात कोबीच्या भाजीमध्ये, त्यामुळे पराठ्याला सुद्धा छान चव येते. तुम्ही एकदा अशा प्रकारे पराठा नक्की करून बघा, किंवा भाजी शिल्लक जरी राहिली असेल कोबीची तरीही चालेल, त्याचा पराठा करून बघा. हे बघा, ही कणिक मळून झालेली आहे आणि ह्याला आपण वरतून तेल लावून थोड्या वेळसाठी ही ठेवून देऊयात.
पाच दहा मिनिटासाठी आपण ही कणिक ठेवून देऊयात. त्याला मी आता झाकून ठेवते एक दहा मिनिटासाठी. आपण आता हे दहा मिनटं झालेले आहेत, दहा पंधरा मिनटं. हे उघडून आता ह्याला एकसारखं करून घेऊया. हा गोळा तुम्ही बघू शकता जरा असं मुरलंय, कारण आपण एक चमचा रवा टाकला होता, तो जरा फुलायला वेळ लागतो. तर आपण ह्याचे आता पराठे करून घेऊयात. मी इथे एक गोळा घेतलेला आहे आता, आणि आपण तो नेहमीच्या पोळीप्रमाणे लाटून घेतला तरी चालेल. तर मी हा लाटून घेते चपातीप्रमाणे. तर तुमची कुठलीही भाजी शिल्लक राहिली असेल, कोणतीही, मुलं पालक खात नाहीत, मुलं मेथी खात नाहीत, तर तर ते कुठल्याही भाजीचं तुम्ही पराठा असं करू शकतात. मुलं भोपळा तर बिलकुल खात नाहीत, पण प्रॉब्लेम काय होतो की कोबी म्हणा, भोपळा म्हणा, ह्या भाज्यांना खूप पाणी सुटतं आणि मग काही जण त्यातलं ते पाणी पूर्ण काढून टाकून देतात आणि मग त्याचा पराठा बनवतात. पण ते पाण्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, ती निघून जातात आणि मग तो पराठा मुलांना देण्यामध्ये काही अर्थ राहत नाही. मग तुम्ही अशा भाज्या बनवून किंवा ज्यांना आवडतात त्यांच्याच भाज्या जर शिल्लक राहिल्या असतील तर त्याचे पराठे आपण मुलांना करून खायला देऊ शकतो आणि ते कळतही नाहीत की हे कोबीचा पराठा आहे, पा भोपळ्याचा आहे, पालकाचा आहे किंवा मेथीचा आहे, आणि चवीला पण खूप छान लागतात. बऱ्यापैकी आता गोल करून झालेला आहे पराठा. पातळ जाड तुमच्या आवडीनुसार ठेवा, एवढं त्याला काही फरक पडत नाही. मी नेहमीची चपाती आपण कशी करतो त्याप्रमाणे पराठा केलेला आहे. आता मी तव्यामध्ये टाकते. आपण चपाती भाजतो तसाच पराठा भाजायचा. हे हे उलटून घेऊया पराठा आणि ह्याच्यावरती तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता. माझ्याकडे आत्ता लोणी आहे तर मी लोणी लावून घेते. लोण्याची चव ही खरंच खूप चांगली लागते आणि मुलं लोणी खात नाहीत, मुलं बटर खातात विकतचं, पण ही चव ह्यानी पराठे मऊसुद्धा खूप होतात लोणी लावल्यामुळं आणि चवीला खरंच खूप छान लागतात. दुसरी बाजू उलटून घेतली आहे मी आणि दुसऱ्या बाजूला पण आपण लोणी लावून घेऊयात. तुम्ही काहीही लावा, जर म्हणजे लोणी लावलं तर मुलांना खरंच कळणार नाही. तुपाची थोडीफार चव लागते, ज्यांना आवडत नसेल तूप तर लोणी लावू शकता आणि अवेलेबल असेल त्या दिवशी तुम्ही खरंच लोणी लावून हे पराठे बनवू शकता. बघा हे पराठा भाजत आलेला आहे. छान भाजला की आपण तो काढून घेऊयात. लोण्यामुळे पराठे मऊ होतात, त्यामुळे लोणीच लावा. जर ज्या दिवशी केलं असेल त्या दिवशी पराठे करायला काही हरकत नाही, ज्या दिवशी तुम्ही लोणी करून ठेवलं असेल. असे मुलं तर आजकालची मुलं खात नाहीत खरं तर लोणी, चवीला चांगलं लागतं पण नाही खात.
त्यांच्या पोटात हे असे भाज्या व्यवस्थित व्यव वेगवेगळ्या घालायला जरा चव डेव्हलप व्हायला मुलांची वेळ लागतो. तोपर्यंत तुम्ही असे पराठे वेगवेगळ्या भाज्यांचे मुलांना करून देऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला आवडेल त्या चटण्या किंवा लोणचं असंही देऊ शकता. पराठा आता भाजून झालेला आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजलेला आहे. आणि हा आपण आता पराठा ह्या स्टँडवरती काढून घेऊयात. हे स्टँड वापरत जावं चपात्या किंवा भाकरी काढताना, त्याची वाफ पूर्ण निघून जाते आणि डब्यामध्ये ठेवताना हे ओलसर राहत नाहीत वाफेमुळे, त्यामुळे हे स्टँड वापरायला काहीच हरकत नाही. मी हा पराठा आता जेवायला देते रात्रीच्या जेवणासाठी, पण तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. आता रात्रीच्या जेवणासाठी देते म्हणून माझ्याकडे लोणी केलेला आहे म्हणून मी लोण्यासोबत देते. तुम्ही जर डब्याला देणार असाल तर लोणच्यासोबत आणि दुपारी खाणार असाल तर दह्यासोबत सुद्धा हा पराठा चांगला लागतो. तर वेगवेगळे पराठे असेच मी बनवत जाईल. तुम्हाला कुठले पराठे बनवून दाखवायचे असतील वेगळे तर मला कमेंटमध्ये सांगा.